नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. खेळ भक्तिमय मांडून गोल रिंगण घालून, खेळ भक्तिमय मांडून गेल भान हरपून, खेळ भक्तिमय मांडून गेल भान हरपून. पाऊस वाऱ्यात विठूच्या दारात संसार मांडती, पाऊस वाऱ्यात विठूच्या दारात संसार मांडती, संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती, संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. डोई तुळशी वृंदावन पांडुरंगाचे चिंतन, डोई तुळशी वृंदावन पांडुरंगाचे चिंतन, डोई तुळशी वृंदावन हात कमरेला ठेवून, डोई तुळशी वृंदावन हात कमरेला ठेवून. विठूच्या भेटीला भीमेच्या काठाला पाऊल चालती, विठूच्या भेटीला भीमेच्या काठाला पाऊल चालती, पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती, पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. चंद्रभागेच्या तीरावर विठू नामाचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर विठू नामाचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर. वीणेच्या तारेला विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती. वीणेच्या तारेत विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती. टिपऱ्या खेळती भक्त विठ्ठल बोलती. टिपऱ्या खेळती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती.
धन्यवाद.